तो आपल्या पक्षाचे ज्येष्ठ माजी मंत्री तानाजी सावंत हे कुठल्याही पक्षीय कार्यक्रमाला दिसत नाहीत. धाराशिवमध्ये सुद्धा ते दिसत नाहीत, सोलापूरमध्ये सुद्धा दिसत नाहीत. त्यांच्याच बंधूंनी एक मोठा मेळावा घेतला आणि त्या पोस्टरवरती सुद्धा ते दिसत नाहीयेत. आता सुद्धा आपल्या बाजूला पोस्टर लागलेला आहे, तिथं सुद्धा त्यांचा एक फोटो सुद्धा आपल्याला दिसत नाहीये. नेमकं काय म्हणायचं आहे?
तानाजी सावंत हे सध्या प्रतिनिधित्व धाराशिव जिल्ह्यातून निवडून आलेल्या मतदारसंघात करतायत, त्यामुळे सोलापूर जिल्ह्याच्या कार्यक्रमात त्यांचं पोस्टरवर फोटो छापण्यासारखं पक्षीय पातळीवर कोणतंही कारण नाही. दुसरा मुद्दा तुम्ही उपस्थित केला की तानाजी सावंत सध्या दिसत नाहीत, ते एका मोठी शिक्षण संस्था चालवत आहेत, पाच सहा कारखाने झालेत, अजून काही कारखाने त्यांना नवीन खरेदी करायचे आहेत, अशा ते व्यापात गुंतल्यामुळं पक्ष कार्यालयाकडे त्यांचं सध्या ते कमी लक्ष आहे,
नाही, मंत्री
मंत्रिपदापासून दूर ठेवले म्हणून
हळूहळू वाढायला लक्ष.
मंत्री मंत्रीपद असताना देखील त्यांना या सगळ्यांमध्ये वेळ मिळत होता, पण मंत्रीपद गेल्यानंतर उलट वेळ मिळत नाही असं म्हणणं.
हे म्हणजे.
मंत्रीपद मिळवताना ज्या पद्धतीचं त्यांचं आहे तेच आश्चर्यकारकरित्या आहे. तळातनं गेलेल्या राजकारणात जो माणूस असतो त्याला राजकारणातल्या प्रत्येक गोष्टी समजत असतात. तानाजी सावंतांची एंट्री अचानक झाली आणि बाजूलाही ते अति अचानकपणे निघून गेले.